गेवराई विधानसभा मतदारसंघाची निवडणूक आहे लागलेली सार्वत्रिक, तरी या ठिकाणी आम्ही सगळ्या गेवराई तालुक्याच्या अल्पसंख्याक समाजाचं आणि आमचं सगळ्याच हे एका विजयसिंह पंडित हे प्रचंड मताने विजयी होतील आणि त्यात मुस्लिम समाजाचा बहुसंख्य अं, वाटा राहील.
तुम्ही अल्पसंख्याक समाजामध्ये येतं तर शिवछत्र परिवारांनी किंवा विजयसिंह पंडितांनी किंवा अमरसिंह पंडितांनी अल्पसंख्याक समाजासाठी काय काय केलं?
अल्पसंख्याक समाजासाठी असे भरपूर काम आहे गेवराई तालुक्यात, जे अमरसिंह पंडित साहेब असो, विजयसिंह पंडित साहेब असो, शिवाजीराव दादा पंडित यांच्या अ, पूर्वीपासूनच त्यांनी अल्पसंख्याक समाजाला, मुस्लिम समाजाला एक प्राधान्य देऊन त्यांच्यासाठी अ, उर्दू शाळेचे हे आता नवीन आता साहेबांनी मंजुरी आणलेली आहे. तसेच अ, हे आरक्षणचा मुद्दा आहे, कब्रस्तान कंपाऊंड वाल आहे. गे- गेवराई तालुक्यात प्रत्येक गावात कुठल्याच नेत्याने असं मुस्लिम समाजासाठी शादीखाना असो, कब्रस्तान कंपाऊंडवाला असो किंवा आरक्षणचा मुद्दा असो, हे उचलून धरलेलं नाही आजपर्यंत. हे सगळ्या गोष्टी आणि अ, जी घटना घडली मागे बी मोहम्मद पैगंबर साहेब यांच्यावर जेव्हा एक चुकीचा आरोप करण्यात आला त्यावेळेस सगळ्यात अगोदर अमरसिंह पंडित साहेब हे पोलीस स्टेशनला येऊन त्यांनी अ, रामगिरी महाराज यांच्यावर चुकीचे वक्तव्य केल्याबद्दल गुन्हा दाखल करण्यास भाग पाडले व त्यांना अटक करण्याची मागणी केली.
तुम्ही अल्पसंख्याक समाजाला काय संदेश द्याल?
असा मी अ- अल्पसंख्याक समाजाला एक अ, असा संदेश देईल का बाबा कुठल्याही भूलथापाला बळी न पडता एक प्र विजयराजे तर आमदारच होणार आहे आणि सरकार बी येणार आहे. अजितदादांनी वादा कालच करून गेले, त्यासाठी आपल्याला आपण यात आपला वाटा असावा म्हणून विजयराजेला आपण प्रत्येक मुस्लिम समाजाच्या अल्पसंख्याक समाजाच्या बूथवरून आपण प्रचंड असं मतदान करावं. आपल्या आई बहिणीला लाडक्या बहिणीची योजना ती पूर्ण अं, महायुतीच्या सरकारने लागू केलेली आहे. त्यासाठी मी संदेश देईन का त्यांनी असं मुस्लिम समाजाने प्रचंड आपला मतदानाचं योग अं, हे करून मतदान करावं एवढीच विनंती करेन.